रसिक होऊ दे, दंग चढू दे, रंग असा खेळाला. साता जन्माची देवा पुण्याई लागू दे आज मनाला. आज जोडतो आज आम्हाला, लाग तुझा बेसंग.
कडकड बोल ढोलकी हुंगर ही तालाची, अरे झुम झुम छनन साथ दिला या घुंगराच्या बोलाची. समवून स्वर साज मांडतोय विनंती आवाजी, किरपेच दान हत्यावजी हे आवाजी, किरपेच दान द्यावजी हे आवाजी, किरपेच दान द्यावजी.
ईश्वरा जन्म प्रसवली कला कोण उपकार, तुझ चरणी लागली वर्णी कशी ही करणी करू साकार. मांडला नवा संसार आता करणार तुझा दरबार. पेटला असा अंगार कलेचा ज्वार, चढवितो झिंग.
कडकड बोल ढोलकी हुंगर ही तालाची, अरे झुम झुम छनन साथ दिला या घुंगराच्या बोलाची. समवून स्वर साज मांडतोय विनंती आवाजी, किरपेच दान हत्यावजी हे आवाजी, किरपेच दान द्यावजी हे आवाजी, किरपेच दान द्यावजी.
नमस्कार, मी केशवराव भोसले नाट्यगृह. गेली 100 वर्ष मी या कलानगरीत अभिमानानं ताठ मानेनं उभा होतो. अहो, साक्षात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी माझी निर्मिती केली. महाराजांचा परिसस्पर्श झाल्याचा मला केवढा आनंद आणि अभिमान होता. सन 1915 ते सन 2024 या प्रदीर्घ प्रवासात मी केवळ भावविभोर आनंद अनुभवला. संगीत रंगभूमीचा उदय आणि सुवर्णकाळ याला मीच तर साक्षीदार आहे. एकापेक्षा एक अवीट गोडीची नाट्यगीतं माझ्याच आसमंतात उमटायची आणि अक्षरशः रसिकांचा आणि माझाही जीव तृप्त व्हायचा. कितीतरी नामवंत अभिनेते माझ्यासमोर वाढले, घडले. त्यांचे पल्लेदार संवाद, स्वगत आणि अभिनय बघितला की माझा मलाच अभिमान वाटायचा. कोल्हापूरला कलानगरी का म्हणतात याचं उत्तर माझ्या कुशीत वाढलेल्या कितीतरी कलाकारांनीच दिलेलं असायचं. नर्तकांचे पदन्यास, त्यांच्या पायातील घुंगरांचा मंजूळ स्वर, तबल्याचे बोल आणि पेटीचे सूर मी आजही माझ्या उदरात जपले आहेत. शेकडो हजारो गायक गायिका माझ्याच साक्षीनं स्वर्गीय ताना छेडायचे. त्यांचे सूर, आलाप आणि हरकती ऐकल्या की मला माझ्या अस्तित्वाचं सार्थक झाल्यासारखं वाटायचं. कधी शाळांच्या स्नेहसंमेलनात निष्पाप निरागस चिमुकल्यांचा कलाविष्कार माझ्याच समोर रंगायचा आणि कधी तरुणाईच्या जल्लोषात माझ्याच भिंती दुमदुमून जायच्या. उभ्या महाराष्ट्रातील आणि देशातील कितीतरी विचारवंत, व्याख्याते, वक्ते यांची भाषणं मी ऐकलीत. त्यांचे विचार या मातीत रुजण्यासाठी मी माझीच कूस दिली. मी केवळ एक थिएटर किंवा नाट्यगृह म्हणून थांबलो नाही, तर या कलापूरच्या अणुरेणूत माझ्या अस्तित्वाची आणि कला जाणीवांची मी पेरणी केली. कारण मीच तर आहे या कलापूरचा वैभवशाली ठेवा आणि इथल्या कलाकारांच्या हृदयातील स्पंदन.
त्यामुळंच आज जरी मी या अग्नितांडवात उद्ध्वस्त झालो असलो तरी मला खात्री आहे माझ्या कलाकारांबद्दल, रसिकांबद्दल आणि पुनर्निर्मितीच्या बुलंद इच्छेबद्दल. त्यामुळं मी संपलेलो नाही. मी या मातीशी एकरूप आहे, इथल्या कलेशी इमान राखून आहे आणि कोल्हापूरबद्दल ऋणानुबंध जपून आहे. मी केशवराव भोसले नाट्यगृह कोल्हापूरच्या प्रत्येक कलाकाराचा आत्मा आहे.
गणेशा देवा श्री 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 गणेशा.
ज्वाला सी चलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे, करता साया तेरा हे देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा.
ओ तेरी भक्ति तो वरदान है, जो कमाए वो धनवान है, बिन किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है. यूं तो मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी, पाप की आंधियां लाख हो, कभी ज्योति न हारी तेरी. अपनी तकदीर का वो खुद सिकंदर हुआ रे, भूल के ये जहां रे, जिस किसी ने यहाँ रे साथ पाया तेरा. हे देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा.
देवा श्री गणेश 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 देवा श्री गणेश. हाँ, तेरी धूली का टीका किए देवा, जो भक्त तेरा जिए, उसे अमृत का है मोह क्या, हंस के विष का वो प्याला पिए. तेरी महिमा की छाया तले काल के रथ का पहिया चले, एक चिंगारी प्रतिशोध से खड़ी रावण की लंका जले. शत्रुओं की कतारें एक अकेले से हारे, कण भी पर्वत हुआ रे, श्लोक बन के जहारे. नाम आया तेरा हे देवा श्री गणेशा, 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 देवा श्री गणेशा.
गणपती बाप्पा.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला,
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला,
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
पावलाने गवर आली माहेराला.
सोनियाच्या पावलाने गवर आली.
विसर्जनाचा दिवस उजाडे, बाप्पा निघाले आपल्या गावी रे. परतून या ना लवकर बाप्पा रे, चैन पडेना आम्हा देवा रे, चैन पडेना आम्हा देवा रे.